सर्वांना ओम. मला इथं शोल्डरच्या ठिकाणी उजव्या हाताला खूप त्रास होता, पण ताईकडे यायचं म्हणलं की वेळ लागला. गावातच आहे ना, दुसरीकडे असल्यावर मग आपलं जाणं होत होतं. मग काय झालं, एका दिवशी सहज ताईला फोन लावला, विचारले असं हात दुखत आहे माझा खूप. तर ताई म्हणले तुम्ही येऊन भेटा. मग मी आले. एकच दिवस ताईनं उपचार केला तर सगळं काही माझं ठीक झालं. हात वर जात नव्हता की एक जग पाणी हातानं उचलता येत नव्हतं, एवढा मला त्रास होता. पण आपल्या अंगात आळस आहे. मी ताईकडे यायला उशीर केले म्हणून मला त्रास झाला, नाहीतर लवकर आले असते तर लवकर कमी झालं असतं. एका दिवसात माझं सगळंच कमी झालं. भाऊनी गोळ्या दिल्या, रात्री खूप त्रास झाला तर ही गोळी घ्या, तर मला ती गोळी घ्यायची सुद्धा वेळ आली नाही. एवढं माझं हात फ्रेश झालं आणि वर जायला लागला, सगळा योगा यायला लागला. हा योग कसा आहे तर आत्मा हा परमात्म्याशी भेटतो योग केल्याने. पण आपल्या बाराळीत एवढी संख्या असून आपण इथं बोटावर मोजण्या एवढे येतो. माझ्याही अंगात आळस आहे, मी आले नाही, माझं कमी व्हायचं होतं म्हणून मी ताईकडे आले. पहिल्या अगोदर काय होतं, 8 दिवस आपल्या इथं शिबिर व्हायचं बाराळीमध्ये, मग नंतर जिथलं तिथं घरी राहत होतो. पण आपली एवढी सुवर्ण संधी आहे की ताई आपल्या इथं 12 महिने सारखं योग 5:30 वाजता म्हणजे 5:30 वाजता सुरू होत आहे. तर ही सुवर्ण संधी कोणीही टाळू नये, सगळे या. आणि योग पंचकर्मात तर एवढा फायदा आहे. ताई आल्याबरोबर मला सांगितले की असं असं पंचकर्म असं, त्यांनी असंच बोलत होते, तर मी लगेच निर्णय घेतला आणि पंचकर्म केल्यापासून एवढं फ्रेश वाटते. तर गाडीची सर्व्हिसिंग झाल्यासारखं. ताई आता सांगितले की गाडीची सर्व्हिसिंग करावंच लागते, गाडी पुढे हालच ना, आपल्याला गाडी पाहिजेच. तसं गाडीची सर्व्हिसिंग करता आपण, तसं आपल्या ह्या बॉडीची सर्व्हिसिंग केल्याशिवाय आपली बॉडी नीट राहत नाही. त्याच्यासाठी आपल्याला हे योग प्रत्यक्ष करणं आणि पंचकर्म तर खूप फायदा आहे. ओम सगळ्यांना.
बसा. खूप छान ताईंनी खूप सुंदर ह्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. आणि त्यांच्या हाताचा त्रास इतका होता की इतकाही त्यांचा हात उचलत नव्हता, इतकाही. तर आपण काय केलं, त्यांना आयुर्वेदिक स्नेहन आणि स्वेदन खूप महत्वाचं आहे. स्वेदनमुळे आपल्या पूर्ण नसणाऱ्या खुलल्या जातात, मोकळ्या होतात. आणि त्यांचे काही पॉइंट असतात. स्नेहन करणे म्हणजे आपण घरी ऑइल घेऊन स्नेहन केलात त्याच्यामध्ये आणि मी जे 3 वर्ष त्याचं जे पॉइंट असतात ते प्रेस करण्यामध्ये खूप फरक असतो. त्याच्यामुळे ताईंना चांगला फरक पडलेला आहे. तर अशा पद्धतीने आज खरंच ही चिकित्सा करायला हे एक श्रम आणि कष्टाचं काम आहे. याला करण्यासाठी बरेच लोकांना नकोसं वाटतं, पण आम्ही हे पैशा म्हणून नाही तर एक सेवा भाव म्हणून या बाराळी गावामध्ये सेवा देत आहोत. ज्यांना कुणाला अडचणी असतील तर नक्कीच आरोग्य चांगलं करावं, योग करावा आणि चिकित्साही घ्यावी. अनुलोम विलोम प्राणायाम.